हवामान विभागाने मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा अलर्ट जारी केला आहे. एकवीस मे पासून ते चोवीस मे पर्यंत राज्यात वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कर्नाटक किनाऱ्याजवळ निर्माण होत असलेल्या चक्रीवादळाचा प्रभाव कोकण आणि मध्य महाराष्ट्रात जाणवण्याची दाट शक्यता आहे. या हवामानाच्या पार्श्वभूमीवर मासेमारांना समुद्रात न जाण्याचा सल्ला देण्यात आला आहे. नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा असे प्रशासनाचे आवाहन आहे. राज्य सरकारने सर्व यंत्रणांना अलर्ट मोडवर ठेवले आहे. दरम्यान कालच्या पावसाने मुंबईतील अंधेरी सबवे पूर्णतः पाण्यात बुडाला होता. सध्या मान्सूनपूर्वी तयारी सुरू असल्याचा दावा करणाऱ्या बीएमसीच्या कामातील हलगर्जीपणा यामुळे पुन्हा एकदा समोर आला आहे. केवळ एका पावसातच रस्ते आणि सबवे जलमय होणे ही मुंबईकरांसाठी गंभीर चिंता बनली आहे.